साबुदाणा खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही हा upavasacha batata करून बघाच. तर त्यासाठी मी ते 4 बटाटे घेतले आहेत, तर ते आपण उकडून घ्यायचे आहेत. बटाटे उकडून झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल घेतले आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्याच्यामध्ये आता मिरची टाकून घेतले, परतून घ्यायचं. आता हे उकडलेले बटाटे आहेत, त्याच्यामध्ये मी थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. थोडं कूट आत्ता टाकायचं, नंतर थोडं टाकायचं आहे. तर आता हे याच्यामध्ये टाकून घेतले कढईमध्ये आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. गॅस लो टू मीडियम आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट थोडं अजून टाकून घेतलं आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, थोडा वेळ परतून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं थोडा वेळ तसंच ठेवायचं. मध्ये मध्ये थोडं परतून घ्यायचं आहे. बघा इथे अशा प्रकारे आपले उपवासाचा बटाटा तयार झालेला आहे. एकदा करून बघा, खूप मस्त लागतो.